Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Venom. Venomचा मराठीत अर्थ विष, जहर, विखार, गरळ, सापाचे विष, द्वेष, मत्सर, जळजळीत राग किंवा हाडवैर होत आहे. Venomला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There was real venom in her voice. दुसरा वाक्य आहे, The venom of rattlesnake is enough to kill 1000 rats. तिसरा वाक्य आहे, He was shocked at the sheer venom of her reply. चौथा वाक्य आहे, The snake injects the venom immediately after biting its prey.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.